मला शिवी दिली, माझी आई बहीण काढली म्हणत आणि शेवटी शेवटी मनोज जरांगेवरती एस I टीची चौकशी लावली. तुम्हाला शिव्या दिल्यावर राग येतो, या देशातली जनता त्यांना शिव्या दिल्यावर राग येत नाही का? आणि देवेंद्र फडणवीस, तुम्ही ज्यांना गुरु मानता त्या मनोहर भिडेंनी कोरोना झालेले सगळे गांडू आहेत म्हणून शिवी दिली. महात्मा फुले समाज सुधारक म्हणून त्यांना घाणघाण शिव्या दिल्या, त्याची चौकशी लावली नाही. आजपर्यंत झालेल्या कोणत्याच दंगलीत तुम्ही चौकशी लावली नाही. मराठा समाज आहे म्हणून त्याची चौकशी लावायची आणि ब्राह्मणांनी कितीही शिव्या दिल्या तरी काहीच बोलायचं नाही. शरद पोंक्षे शिव्या देतो, केतकी चितळे शिव्या देते, मनोहर भिडे शिव्या देतो, ब्राह्मण आहेत म्हणून चौकशी लागणार नाही.
देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे पाटलावर एस I T लावली. जरांगेंचा बोलवता धनी कोण असं म्हणत फडणवीसांनी एस I T लावली. आता यावरूनच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष Deepak Kedar हे जरांगे पाटलांसाठी धावून आले आणि त्यांनी फडणवीस यांचा चांगला समाचार घेतला. Deepak Kedar म्हणाले की ज्या भिडेने लोकांना गांडू म्हटलं त्याच्यावर एस I T लावणार का? जरांगे पाटलांनी तुमची आई काढली तर लगेच एस I T लावतो. अनेक ब्राह्मणांनी शिव्या दिल्या तेव्हा एस I T लावतो का? बहुजन आंदोलन केलं की शिव्या दिल्या म्हणून चौकशी लागते. हिंमत असेल तर भिडे, पोंक्षे, चितळे यांच्यावर एस I T लावून दाखव, असं म्हणत Deepak Kedar यांनी फडणवीसांचा चांगला समाचार घेतला.
मला शिवी दिली, माझी आई बहीण काढली म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये भाषण केलं आणि शेवटी शेवटी मनोज जरांगेवरती एस I टीची चौकशी लावली. शिवी दिली म्हणून राग आला, कारण ती स्वतःला शिवी दिली होती. त्यांचा तिळपापड झाला, अतिशय भयानक संताप आला आणि म्हणून एस I टीची चौकशी लागली. ग्रेट, मोठी कामगिरी केली. तुम्हाला शिव्या दिल्यावर राग येतो, या देशातली जनता त्यांना शिव्या दिल्यावर राग येत नाही का? देवेंद्र फडणवीस विसरले असतील, आम्ही त्यांना आठवण करून देतो. भर कोरोनाच्या काळात लोक तडफडून मरत होती, आक्रोश होता, घरातले माणसं जात होते, निरागस लोक जात होते आणि देवेंद्र फडणवीस तुम्ही ज्यांना गुरु मानता त्या मनोहर भिडेंनी कोरोना झालेले सगळे गांडू आहेत म्हणून शिवी दिली. महात्मा फुले समाज सुधारक म्हणून त्यांना घाणघाण शिव्या दिल्या. महापुरुष सुद्धा सोडले नाहीत. तुमचा आमदार पुण्यात येऊन मुस्लिमांना कापायची भाषा करून गेला, पोलिसांना शिव्या देऊन गेला. पुसेसावळीला मुस्लिम तरुणाचं हत्याकांड झालं साताऱ्यामध्ये, ती दंगल तुमच्या पक्षाच्या लोकांनी घडवल्याचा आरोप आहे, त्याची चौकशी लावली नाही. आजपर्यंत झालेल्या कोणत्याच दंगलीत तुम्ही चौकशी लावली नाही. भीमा कोरेगावच्या दंगलीचं काय झालं याचं उत्तर तुमच्याकडे नाही. स्वतःला शिवी दिली म्हणून राग येतो आणि मनोहर भिडे लोकांना गांडू म्हणून शिव्या देतो, त्यावेळेस कोणतीच चौकशी होत नाही, साधी नोटीस सुद्धा त्यांना जात नाही. जात बघून तुम्ही चौकशा लावणार आहेत का?
मराठा समाज आहे म्हणून त्याची चौकशी लावायची आणि ब्राह्मणांनी कितीही शिव्या दिल्या तरी काहीच बोलायचं नाही. शरद पोंक्षे शिव्या देतो, केतकी चितळी शिव्या देते, मनोहर भिडे शिव्या देतो, ब्राह्मण आहेत म्हणून चौकशी लागणार नाही. पण मराठा आंदोलकांनी त्याच्या मायबोलीतून शिवराळ भाषेतून एखादं वाक्य काढलं असेल तर थेट एस I टीची चौकशी. आणि कुणाच्या इशाऱ्यावरून? आय बी होतं, गुप्तचर यंत्रणेने काय अहवाल दिलाय? तुमचे गुप्तचर तर असणारे मनोज जरांगेचे सहकारी झालेत. वा, आता त्या दोघांना जरा इंटेलेक्च्युअल ब्युरो म्हणून शासकीय नोकरी देऊन मोकळे व्हा, हरकत नाही, चौकशा करा, सरकार तुमची आहे, पण सगळ्याच दंगलींची चौकशी करा, पुसे सावळीची करा, भीमा कोरेगावची करा आणि शिव्या देणाऱ्या मनोहर भिडेची सुद्धा चौकशी करा.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.